अत्यंत गंभीर आणि निंदाजनक अशी ही घटना आहे. ही केवळ महाराष्ट्रापुरतं नाही, सबंध हिंदुस्थानात हा संदेश जाईल की महाराष्ट्रातील सरकारी पक्षाचा आमदार सत्ताधारी पक्षातील दुसऱ्या पक्षाच्या शहर प्रमुखावर गोळीबार करतो. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्याचा निषेध फार मोठ्या प्रमाणावर झाला पाहिजे. आणि महाराष्ट्राचं वैभव, लोकशाहीचं वैभव कमी होतंय की काय अशा पद्धतीची शंका आता येते. राजकारण जे आहे ते विचारांचं असतं. आता हे हिंसात्मक राजकारण सुरू झालं आणि माझ्या माहितीप्रमाणे आता आलं की 5 गोळ्या झाडल्या त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये, अशी टीव्हीवर बातमी आहे. काय नक्की मला सांगता येणार नाही, पण अशा पद्धतीची ही घटना पुनश्च होणार नाही या संदर्भात उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत ते, यांनी निश्चितपणे या संदर्भातली कारवाई केली पाहिजे. कुठला पक्ष, कोण आमदार हे महत्त्वाचं नाही, लोकशाही महत्त्वाची आहे, कायदा आणि सुव्यवस्था ही महत्त्वाची.